या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या रविवार पेठ एस बी आय बँक समोर बोरामणी नाका सोलापूर काल दिल्ली ते जे हॉटस्पॉट झाला त्या हॉटस्पॉट मध्ये हो निरापराधी लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि एकीकडं केंद्रातील जे प्रमुख आहेत मोदी साहेब हे भूतानच्या राजाचा वाढदिवसामध्ये मग मोदी मोदीच्या आणि आम्ही जी गृहमंत्री सांगतात की देश सुरक्षित आहे त्यांनी आल्यापर्यंत आतापर्यंत पंचवीस हल्ले झाले पंचवीस हल्ले झाले तर मी ते सांगतात की देश सुरक्षित आहे हल्ले करू येतात आपल्या भारतातील लोकांना मारतात आणि निघून जातात अनेक अने मागचे हल्ले बघितलं तर प्रत्येक वेळेस ते भाषण करतात की देश सुरक्षित आहे आणखी किती लोकांचा जीव जाणार आहे आणखी किती लोक मृत्यू मृत्यू पावणार आहेत त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काल तेरा लोक या ते बॉम्बस्फोटमध्ये मारले गेलेले आहेत त्यांना खासदार फणीते यांच्या मार्गनाखाली आम्ही सर्व या ठिकाणी भावपूर्ण सध्यानी सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं वा वाहत आहे त्याचप्रमाणे अमित शाह गृहमंत्री यांचा या ठिकाणी आम्ही राजीनामा मागत आहे